aditya thackeray यांच्या दौऱ्यापूर्वी shrikant shinde हे आता कोल्हापुराच्या दौऱ्यावरती गेलेले आहेत. कोल्हापूरमध्ये दाखल होतात. shrikant shinde आज hatkangale आणि इचलकरंजी इथल्या दौऱ्यावरती आहेत. उद्या आणि परवा aditya thackeray यांचा kolhapur दौरा नियोजित आहे. मात्र त्याआधी shrikant shinde हे आता कोल्हापूरमध्ये गेल्याचं कळतंय. दरम्यान shrikant शिंदेंच्या दौऱ्याच्या संदर्भात खासदार धैर्यशील माने यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी शेखर पाटील यांनी.
खासदार shrikant shinde आज hatkangale लोकसभा मतदारसंघाच्या दौऱ्यावरती येत आहेत. खरं तर उद्या aditya thackeray यांचा दौरा जो आहे तो उद्या आणि परवा 2 दिवस कोल्हापूरमध्ये आहे आणि त्याच दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर खरं तर आज अचानकच shrikant shinde यांचा देखील दौरा जो आहे तो कोल्हापूरमध्ये आहे. त्यामुळं नक्कीच एक राजकीय घडामोडी देखील आता hatkangale लोकसभा मतदारसंघामध्ये घडताना पाहायला मिळते. स्वतः धैर्यशील माने खासदार आपल्यासोबत आहेत. साहेब, आगामी लोकसभाच्या दृष्टीनं खरं तर ह्या हालचाली आत्तापासूनच वाढलेल्या पाहायला मिळतात. आज shrikant shinde स्वतः हातकणंगलेचा दौरा करतात.
श्रीकांतजींचा नुसता हातकणंगल्याचाच नाही तर राज्यातल्या प्रत्येक लोकसभा मतदारसंघाचा दौरा सुरू आहे आणि आजची ही वेळ पूर्वनियोजित होती. काही वेळा जुळून येतात म्हणतात, तसं आजची वेळ जुळून आली म्हणायला काही हरकत नाही. माझ्या लोकसभा मतदारसंघातील साही विधानसभा मतदारसंघाचा ते आढावा त्या ठिकाणी घेणार आहेत. त्याचबरोबर kolhapur लोकसभेचा सुद्धा आजचाच आढावा होता, पण काही कारणास्तव तो या ठिकाणी पुढे गेला आहे. kolhapur जिल्ह्यामध्येच आमच्या पक्षाचं शिवसेनेचं महाअधिवेशन या ठिकाणी सन्माननीय मुख्यमंत्र्यांच्या बरोबर या ठिकाणी पुढच्या 15-20 दिवसामध्ये या ठिकाणी नियोजन आहे. त्यामुळं kolhapur जिल्ह्यामध्ये बाळासाहेब ठाकरे साहेबांचा प्रचंड आशीर्वाद महालक्ष्मीचा त्यांच्या पाठीशी होता आणि तोच आशीर्वाद आज एकनाथजी शिंदे साहेबांच्या पाठीशी आहे.
तर आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती राजू शेट्टी यांचं मात्र त्या ठिकाणी महाविकास आघाडीमध्ये जाण्यासंदर्भातल्या हालचाली वाढल्याचं पाहायला मिळत आहेत. उद्धव ठाकरेंची देखील त्यांनी भेट घेतलेली आहे. आता शिवसेनेची जागा आता उद्धव ठाकरे त्या ठिकाणी देत आहेत असं वाटते का? एकीकडं शत्रू म्हणून आता दुसऱ्या शत्रूला जवळ करतायत असं वाटते?
नाही, मी माझ्या कामाच्यावर एकाग्रहपणे लक्ष देतोय. लोकसभा मतदारसंघाच्या संपर्कावर या ठिकाणी लक्ष देतोय. कामं हजारो कोटी रुपयांची मी माझ्या मतदारसंघामध्ये उभा करण्यामध्ये रात्रंदिवस त्यासाठी झटतोय. निश्चितच इलेक्शन ही स्पर्धा असते, मी शत्रू कुणालाच मानत नाही. त्यामुळे या स्पर्धेमध्ये ते नसतील तर आणि कोणीतरी येईलच, पण निश्चितच हा एक ट्रॅक आहे जो आपण या ठिकाणी कामाच्या रूपाने या ठिकाणी पार करायचा असतो. आणि मी प्रामाणिकपणे माझ्या लोकांनी जे माझ्या हातामध्ये शस्त्र दिलं त्यांच्या विकासासाठीचं, ते त्यांच्या उपयुक्ततेसाठी वापरण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न.
महाविकास आघाडीमध्ये शेट्टी गेले तर आपल्याला एक मोठं आव्हान तयार होईल असं वाटतंय?
नाही, मी माझ्या आव्हान, माझ्या विकासाचं आव्हान माझ्यासमोर आहे, मला लोकांच्या प्रश्नांचं आव्हान माझ्यासमोर आहे, त्यामुळे मी बाकीच्या आव्हानांच्याकडे लक्ष देत नाही.
कॅमेरामन ओंकार वळवडेसह शेखर पाटील, pudhari news, kolhapur.